शेतकऱ्यांसाठी आज सकाळपासूनच्या दिवसभरातील झटपट ठळक बातम्या. मुसळधारेने दणादण, राज्यात वीज पडून चार ठार. मान्सूनपूर्वी वादळी पावसाने राज्याला झोडपले. झाडे उन्मळून पडली, फळबागांना फटका, पशुधन दगावल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. आंदोलनाची धार कमी झाल्यानंतर भुजबळांना मिळाली मंत्रिपदाची संधी. छगन भुजबळांच्या परतीने धनंजय मुंडेंचे दोर कापले. पुण्याला पावसाने झोडपले. पुणे शहरामध्ये मंगळवारी जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शहरामध्ये नागरिकांची तारांबळ उडाली आणि ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचले. कोरोनाने डोके वर काढताच ठाणे पालिका अलर्ट. हाँगकाँग, सिंगापूरमुळे खबरदारी, रुग्णालय सज्ज. मुंबईत दोघांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचा संशय असल्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे पालिकेचा आरोग्य विभाग सतर्क झाला. ठाण्यात आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आधी उत्तरपत्रिकेची प्रत मिळेल, नंतर पुनर्मूल्यांकन, सीबीएसईने घेतला मोठा निर्णय. ऑपरेशन सिंदूरची यशोगाथा मदरशात शिकवणार, उत्तराखंड सरकारचा मोठा निर्णय. मदरशांच्या पाठ्यपुस्तकात ऑपरेशन सिंदूरचा धडा. राज्यातील सत्तर टक्के ग्राहकांचे वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी होणार, अजित पवारांची माहिती. राज्यातील एक लाख तीस हजार घरांसाठी पाचशे मेगावॅट सौर ऊर्जा संच आम्ही बसवले आहेत. अतिमुसळधाराचा इशारा आला तर राज्यात दहा दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. सर्वाधिक पाऊस पडण्याचाही अंदाज. वाशिम जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने भुईमूग बाजारात नेला आणि पावसामुळे वाहून गेला. वाशिमच्या या शेतकऱ्याला थेट कृषिमंत्र्यांनी कॉल केला. सर्वच नुकसान भरपाई मिळवून देणार. ऑपरेशन सिंदूरबाबत प्रश्न विचारणाऱ्या राहुल गांधींवर भाजपकडून टीकेची स्ट्राईक. असीम मुनीरच्या फोटोसोबत राहुल गांधींचा फोटो तर तर मंत्री गिरीराज यांच्याकडून चीनी बनावटीच्या पाकिस्तानी मिसाईलची उपमा. मान्सून चार पाच दिवसात केरळात दाखल होणार. मान्सूनसाठी केरळमध्ये अनुकूल वातावरण, हवामान विभागाची माहिती. शेतकऱ्यांना कर्जमाफी आश्वासन दिले नाही, मुख्यमंत्री अजित पवार यांनी हात झटकले. राज्यात पुन्हा पावसाचे सावट, विदर्भात आजपासून चार दिवस हलक्या पावसाची शक्यता. लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी आदिवासींचे पैसे पळवले, पैशांचे सोंग आणता आणता भाऊ, दादा आणि दाजींची दमछाक. झटपट नोकऱ्या सोडणे पडेल महागात, कंपनीला द्यावा लागेल सर्व्हिस बाँड. कर्मचाऱ्याच्या प्रशिक्षणावर केलेला खर्च वसूल करण्याचा कंपनीला अधिकार, सुप्रीम कोर्ट. तेजस्वी तारा निखळला. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉ. जयंत नारळीकर यांचे पुण्यात निधन.